तर मंडळी बघा, harsh आता झोपेतून उठलाय. आगीन गाडी मोडली की तुझी, मोडली की आगीन. कसं खेळायचं बॉल ना, कसं माझ्या डोक्यात. नमस्कार मंडळी, मी नंदिनी, nandini suraj harsh या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आता दुपारची वेळ झाली आहे आणि जरा आज पावसाचं वातावरण नाही आहे म्हणून आम्ही आलो वरती, जे स्लॅबवरती आलो आहे. आणि हर्षने बघा इकडे काट्या घेतल्या झाडूच्या आणि माझ्या अंगात घालायला आहे. काढ ते लागतंय की मला, बूज आली तर मला. असं ऊन पडलं तर मी ते स्लॅबवर त्याला घेऊन येते खेळायला. आता खेळायला बघा तो माझ्या डोक्यात. हाय कर जरा. हम्म. मारता मला कशाला ते. हम्म? बस टोचताय हो मला नानू. नानू काय ते काट्या छान छान काट्या तुझ्या. तर मंडळी बघा, harsh आता झोपेतून उठलाय आणि रडायला. काय पाहिजे सोनू, काय पाहिजे? हा काय पाहिजे बाबू? सोन काढायची नाही. कसं खेळायचं बॉल ना, कसं? आ गे गेला, गे गेला बॉल, गे गे चल. हर्षो हर्षू काय केलंस बाबू? आगीन गाडी बघू बघू. ये भारी की सोन्या मोडली आगीन गाडी, मोडली की तुझी, मोडली की आगीन गाडी.
तू जोड, पता पता जोडायचं जोड तू सोना माझ्या. हा एक डब्बा राहिला मागे. अय बाब्या एक डब्बा राहिला की चेजी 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 चेजी. हा गेला गेला गेला. मंडळी बघा harsh मला बाहेर इथे गॅलरीत घेऊन आलाय आणि आपण टॅटू टॅटू करायलाय, टॅटू यायलाय तिकडनं. नाही रे टॅटर आला ते तर कुठे आहे टॅटू? आला गेला गेला पिलू गेला ले harsh गेला टॅटू गेला. गणपती बाप्पा कुठे आहेत? ऐ गणपती बाप्पा कुठे आहेत? गणपती बाप्पा ऐ. ती मंडळी बघा आमची झाडं आहेत लावलेली. हे बेलाचं, झेंडूचं आणि हे मोठं आहे ना ते ओव्याच्या पानांचं आहे. काय रे काय रे?